माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणूक अजित पवार गटाची उमेदवार यादी जाहीर. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणुकीसंदर्भात आज उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली श्री नीलकंठ पॅनलची उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष राजवर्धन शिंदे यांनी नीलकंठ पॅनल सर्वपक्षीय असल्याचं सांगितलं आहे आणि या निवडणुकीमध्ये शरद पवार गट आणि अजित पवार गट यांची युती होईल अशी चर्चा होती. मात्र या जाहीर झालेल्या यादीमध्ये शरद पवार गटातील उमेदवारांना संधी दिली गेली नाही. त्यामुळे आता शरद पवार गटाकडून काय भूमिका घेतली जाणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. शरद पवार गटाने जर ही निवडणूक लढवली तर ही निवडणूक तिरंगी होणार का हे आज स्पष्ट होईल. शरद पवार आणि अजित पवार यांचे दोन्ही पक्ष माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये एकत्र येतील अशी चर्चा होती. मात्र अजित पवार यांच्या पॅनलमध्ये शरद पवार गटाच्या एकाही उमेदवाराला संधी मिळालेली नसल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सांगण्यात आलेलं आहे. आता शरद पवार यांच्या पक्षामध्ये यामध्ये आता पक्ष त्यांचा काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. शरद पवार यांचा पक्ष नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं ज्या काही उमेदवारांनी फॉर्म भरले होते त्यामध्ये माननीय अजितदादांनी श्री नीलकंठेश्वर पॅनल या माध्यमातून सर्वपक्षीय सर्वांना बरोबर घेऊन यादी जाहीर केलेली आहे. मी सर्वच ज्या ज्या उमेदवारांनी मागणी केली होती त्या उमेदवारांना माझं आव्हान राहील अजितदादांच्या वतीनं, आपण सर्व सर्व पात्र असे उमेदवार होता तुम्ही, परंतु 21च उमेदवार आपल्याला त्यामधून अजितदादांना द्यायचे होते. माननीय अजितदादांचं काम आपल्याला सर्वांना माहिती आहे. कुठलंही काम असेल, सार्वजनिक असेल, वैयक्तिक असेल, पुढच्या 50 वर्षाचा विचार करून दादा ह्या बारामतीसाठी निर्णय घेत असतात. आणि आत्ता माळेगाव कारखान्याची या पंचवार्षिक कारकीर्द जर पाहिली तर चढत्या प्रवाहाने भाव दिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अजितदादांनी सर्व जे काही उमेदवारांना तिकीट मिळणार नाही अशा सर्व उमेदवारांना, पात्र अशा सर्व उमेदवारांना मी त्यांच्या वतीनं आवाहन करतो की आपण कुठेही नाराज न होता अजितदादांच्या बरोबर खंबीरपणे उभं राहावं आणि आपली काही कामं असतील किंवा वैयक्तिक असतील किंवा सार्वजनिक असतील ती आपण अजितदादाच करणार आहे. त्यामुळं आपण कुठेही नाराज न होता त्यांनी आपले फॉर्म पाठीमागे घ्यावेत अशी त्यांच्यामार्फत मी आपणा सर्वांना विनंती करतो. हा जो पॅनल आहे तयार केलेला, हा सर्वपक्षीय पॅनल आहे, सर्वपक्षीय पॅनल आहे, सर्व घटकांचा त्यामध्ये विचार केला गेलेला आहे आणि अशामुळं जे काही उमेदवार राहतील या 21 उमेदवार सोडून सर्वांनी त्या निळकंठेश्वर पॅनल, श्री निळकंठेश्वर पॅनलच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभं राहावं, सर्वांनी पॅनल टू पॅनल मतदान करावं अशा प्रकारचं आवाहन माननीय अजितदादांच्या वतीनं मी सर्वांना करतो. आणि दादांनी जी यादी दिली ती तुमच्या पुढं आता ओढून सर्व उमेदवारांची यादी मी जाहीर करतो.
Bureau report, SBN Marathi, Baramati.